मुक्ती द्या. म्हणजे दहशतवादापासनं मुक्तीची सुरुवात ही प्रभू श्रीरामांनी त्या ठिकाणी केली. त्या राक्षसाचा निपात करून प्रभू श्रीरामांनी त्या ठिकाणी सांगितलं की सज्जन शक्तीला जर कोणी त्रास देईल तर अशा दुर्जन शक्तीचा निपात हा त्या ठिकाणी होणारच. आणि आज तेच आपल्याला पाहायला मिळत आहे की या भारतामध्ये माननीय मोदीजी ज्या दुर्जन शक्ती आहेत, ज्या शक्ती भारताला खिळखिळ्या करणाऱ्या आहेत, ज्या शक्ती भारतामध्ये दहशतवाद माजवणाऱ्या आहेत, आज आवश्यकता पडली तर सर्जिकल स्ट्राईक होतो, आवश्यकता पडली तर एअर स्ट्राईक होतो आणि 370 कलम हटवून दुर्जन शक्तीला सांगितलं जातं की भारताचे तुकडे आम्ही तुम्हाला करून देणार नाहीत. त्यामुळे रामराज्याची जी संकल्पना आहे, दहशतवाद मुक्त अशा प्रकारचं राज्य, ते दहशतवाद मुक्त राज्य श्रीरामांच्या माध्यमातून या ठिकाणी तयार होत आहे. दुसरं प्रभू श्रीरामांनी काय सांगितलं? प्रत्येकाला समान अधिकार. राम राज्य म्हणजे गरिबांना देखील अधिकारिता देणारं राज्य. राम राज्य म्हणजे शेवटच्या माणसाचा विचार करणारं राज्य. राम राज्य म्हणजे ज्या राज्यामध्ये अंतिम व्यक्तीचा विचार आणि त्याचे दुःख हे राजापर्यंत पोहोचतात आणि ते दुःख दूर करण्याचं काम राजा करतो, ते खऱ्या अर्थानं रामराज्य. आणि आपण पाहतोय गेल्या 9 वर्षामध्ये गरिबी निर्मूलनाचा जो कार्यक्रम माननीय मोदीजींनी हातामध्ये घेतला, गरीबाला अधिकारिता मिळाली, गरीबाला वीज मिळाली, गरीबाला पाणी मिळालं, गरीबाला शौचालय मिळालं, गरीबाला घर मिळालं, गरीबाच्या हाताला काम मिळालं. आज आपण पाहू शकतो वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून देशामध्ये 9 वर्षामध्ये 25 कोटी लोक गरिबी रेषेच्या वर आले. हा जगाच्या इतिहासातला एक रेकॉर्ड आहे. जगामध्ये इतक्या कमी वेळामध्ये 25 कोटी लोक गरिबी रेषेच्या वर येणं हा खरोखर एक मोठा रेकॉर्ड आहे. पण ज्यांच्या मनामध्ये राम आहे, ज्यांच्या कामामध्ये राम आहे, त्यांच्याच हातून हे घडू शकतं. आणि म्हणून रामराज्याची संकल्पना मांडत मोदीजींनी या ठिकाणी निश्चितपणे हे कार्य करून दाखवलं. आणि एवढंच नाही तर जो शेवटचा माणूस आहे, आमचे छोटे छोटे काम करणारे आहेत, आमचे बारा बलुतेदार आहेत, ज्यांनी खऱ्या अर्थानं गावगाडा सांभाळला, अशा सगळ्या लोकांकरता विश्वकर्मासारखी योजना असेल, आमच्या रस्त्यावर बसणाऱ्या लोकांकरता ठेलेवाले पटरीवाले यांच्याकरता स्वनिधीसारखी योजना असेल, कोणत्याही जाती धर्माचा विचार न करता मोदीजींनी गरिबी निर्मूलनाचं कार्य हातामध्ये घेतलं. आणि हे कार्य करत असताना हे राम कार्य आहे, त्यामुळे याच्यामध्ये भ्रष्टाचार चालणार नाही.
मोदीजींनी अशी व्यवस्था उभी केली. राजीव गांधी म्हणायचे, मी दिल्लीहून 1 रुपया पाठवतो तर शेवटच्या माणसाला 15 पैसे मिळतात, 85 पैसे व्यवस्था खाऊन टाकते. मोदीजींनी सांगितलं, 1 रुपया पाठवीन तर पूर्ण 1 रुपया शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचेल, एक पैसा कोणाला खाऊ देणार नाही. त्यामुळे भ्रष्टाचार मुक्त अशा प्रकारची व्यवस्था ही मोदीजींनी त्या ठिकाणी तयार केली. आणि खऱ्या अर्थानं आज आपण पाहतोय, प्रभू श्रीरामांनी ज्या प्रकारे सामान्य माणसाला अधिकार दिला आणि प्रभू श्रीरामांनी कधी भेदभाव केला नाही. प्रभू श्रीरामांच्या पूर्ण जर आपण त्यांचं चरित्र बघितलं तर त्या चरित्रामध्ये कुठेही आपल्याला परिवारवाद पाहायला मिळत नाही. प्रभू श्रीरामांनी स्वतः त्या ठिकाणी वनवासी ते गेले, पण वनवासात जात असताना त्यांनी हा विचार केला नाही, राज्य कोण चालवेल, माझ्यानंतर काय होईल, माझ्याच हाती सगळं राहिलं पाहिजे, असा कधी विचार त्यांनी केला नाही. त्यांच्या पूर्ण जीवनामध्ये स्वतःपेक्षा, परिवारापेक्षा समाज हा श्रेष्ठ होता. आणि म्हणूनच आज आपण पाहतोय की असं नाही आहे की कुठल्या परिवारातल्या व्यक्तींनी राजकारणामध्ये येऊ नये. राजकीय माणसाच्या परिवारातले लोकही राजकारणात आले तर त्याला आपली कुठली हरकत नाही आहे, पण त्यांचं निव्वळ एवढंच क्वालिफिकेशन की ते एखाद्याचा मुलगा आहे, मुलगी आहे, नातू आहे, सून आहे, केवळ एवढ्याच क्वालिफिकेशनवर मात्र त्यांनी त्या ठिकाणी येऊ नये. त्यांनी आपलं कर्तृत्व दाखवलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रभू श्रीरामांनी सांगितलं, राज्य सर्वसामान्यांचं असलं पाहिजे.